पैशाच्या वादातून एकाची हत्या करणाऱ्या तिघा आरोपींना पोलिसांनी चोवीस तासाच्या आत अटक केली आहे. राहता तालुक्यातील लोणी येथील उमेश नागरे याची हत्या त्याच्या तीन साथीदारांनी पैशाच्या देवाणघेवाणीतून केल्याचं पोलीस तपासात उघड झालं. मध्य प्रदेश पोलिसांनी चोवीस तासाच्या आत या घटनेचा तपास लावत संबंधित तीन आरोपींना अटक केली आहे. अटक केलेले तिन्ही आरोपी कोल्हार येथील रहिवासी असून ते मयत उमेश नागरे याचे साथीदार होते. उमेशच्या त्रासाला कंटाळून त्याची हत्या केल्याची कबुली आरोपींनी पोलिसांना दिली. अकील नवाब शेख, अन्सार अलाउद्दीन पिंजारी आणि अमजद रशीद अशी या आरोपींची नावे आहे. अजमेर येथून दर्शन करून पुन्हा महाराष्ट्राकडे येत असताना खरगोन आणि बडवानी जिल्ह्याच्या सीमेवर मयत उमेश नागरे याची हत्या केल्याची माहिती मयत नागरे यांचा वाहन चालक अकील याने पोलिसांना देत पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला होता. पोलिसांनी या तिघांनाही चौकशीसाठी ताब्यात घेतलं. मात्र तिघांकडूनही चौकशीत पोलिसांना वेगवेगळी उत्तरं मिळाल्याने पोलिसांना त्यांच्यावरील संशय बळावला. पोलिसांनी या घटनेची कसून चौकशी केली असता उमेश नागरे याची हत्या या तिघांनी केल्याची कबुली दिली. तर या घटनेतील फिर्यादी अकील हा या घटनेमागचा मुख्य सूत्रधार असल्याचं स्पष्ट झालंय. अकीलने उमेशकडून आठ ते नऊ महिन्यांपूर्वी काही पैसे व्याजानं घेतले होते. ते पैसे व्याजासह उमेशला परत केले होते. पण उमेश हा सराईत गुन्हेगार असल्यानं तो अकीलला वेळोवेळी औरंगाबाद, पुणे, नाशिक, लोणी येथे बोलावून घेत होता. त्यामुळे अकील हा वैतागून गेला होता. अकील हा उमेशकडे न गेल्यास तो त्याला धमकी देखील देत होता की तुझी बायको आणि मुलीला पळून घेऊन जाईल. त्यानंतर एक महिन्यापूर्वी उमेशने अकील याच्या घरी काही लोक धमकी देण्यासाठी पाठवले. त्यामुळे अकील उमेशच्या त्रासाला कंटाळला होता आणि त्यातूनच त्यानं उमेशची हत्या करण्याचा कट रचला. अजमेर येथून घरी येत असताना उमेश वाहनात पुढील सीटवर झोपलेला असताना पाठीमागील सीटवर बसलेला अन्सार याने उमेशचे दोन हात धरले आणि अमजद याने उमेशचे हात गाडीतील सीट बेल्टनं बांधून ठेवत अमजद यानेच धारदार चाकूने उमेशच्या गळ्यावर, छातीवर सपासप वार करत निर्घृण हत्या केली आणि मृतदेह रस्त्याच्या कडेला फेकून दिला. पण पोलीस तपासात उमेशची हत्या केल्याचं आरोपींनी कबूल केलं. या प्रकरणी पोलिसांनी तिघांनाही अटक केली आहे. Bureau report, news today twenty four.